पुणे जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये अनुसूचित जमातीसाठी आरक्षित गट जाहीर झाले असून यामध्ये जुन्नर तालुक्यातील बारव आणि डिंगोरे, आंबेगाव तालुक्यातील शिनोली, खेड तालुक्यातील वाडा आणि मावळ तालुक्यातील टाकवे बुद्रुक या गटांना जिल्हा प्रशासनाने नव्याने ठरलेल्या लोकसंख्येच्या उतरत्या क्रमवारीनुसार ही आरक्षणाची प्रक्रिया पूर्ण केली आहे. राज्य सरकारच्या ग्राम गानगौरव या वेळी होणाऱ्या लोकसंख्या व सामाजिक संरक्षणाच्या आधारे जिल्ह्यातील अनुसूचित जमातीसाठी लोकसंख्या निश्चित केली जाते. त्यानुसार ज्या ठिकाणी अनुसूचित जमाती लोकसंख्या जास्त आहे त्या गावांमध्येच आरक्षणाची अंमलबजावणी केली जाते. यंदा झालेल्या नव्या आरक्षणानुसार पुन्हा पुणे जिल्ह्यातील अनेक गावांना अनुसूचित जमातीसाठी आरक्षण लागू झाले आहे. या गटांसोबतच इंदापूर तालुक्यातील लामजुळी, वाळवंडी, बारामती तालुक्यातील गुणवडी, मिरजगाव, दौंड तालुक्यातील गोनमबावडी, हवेली तालुक्यातील उरळी कांचन आणि लोणी काळभोर या गावांनाही अनुसूचित जमातीसाठी आरक्षण लागू झाले आहे. यामुळे अनुसूचित जमातींच्या नेतृत्वाला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रतिनिधित्व मिळणार आहे. ग्रामपंचायतीच्या आगामी निवडणुकांत या आरक्षणाचा परिणाम उमेदवारी व निवडणुकीच्या समीकरणावर होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. असे असले तरी जिल्हा परिषदेच्या इच्छुक उमेदवारांच्या आशेवरती पाणी फिरले आहे, कारण अनेक वेळा त्यांनी ह्याच गटांमध्ये आपली मोर्चेबांधणी सुरू केली होती, परंतु जिल्हा परिषदेच्या आरक्षणाच्या निकषामध्ये ते आता फेल ठरले आहेत, कारण यावेळी जे आरक्षण आहे ते अनुसूचित जमातीसाठी आरक्षित झालेले आहे असे समजले आहे. येणाऱ्या काळात कशाप्रकारे जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहे आपण ह्या सर्व पाहणारच आहोत.